जन आपल्या रामाच्या दरवाजाला ए बंधूराज ए हा एवढा घर समुदाय आहे कशा करता माझे असे महाराज म्हणे पेटले पण आणि त्या प्रभूची जी माता आपण आणलेली आहे त्यांच्या स्वामी करा गीता काही पडलेलं नाही महाराज रक्तपात होईल बोलतोय अरे माझ्या बाई ठीक आहे बोला त्या बोलायला जीवन सोडणार नाही आता जर माझ्या लंके पुन्हा हा शब्द वापरला तुझा धब करून ठरेल ठीक आहे बंधुराज आपल्या आज्ञाप्रमाण

आपल्या लंकेमध्ये आणि पग्यातून बाहेर समजावरून भूटा करून पहिलं तिघा राहिलेला आहे काय बोलतोय इंग्रजीता लाच वाटली पाहिजे तुला सर्वांना शक्य तेच बोलतो अरे आपली ही सोन्याची लंका तिनी लोक फिरवत नाही या लंके सोळा लावणारा चेतावणी देण्याची लाच वाटली पाहिजे तुम्हा सर्वांना आणि दोन मानव घेऊन आपल्या लंकेवर चाल खोड आलेला आहे परंतु इंद्राला पाच झालं जिंकून इंद्रपूजावर आजमान करून हा मेघना जिताना कधीही ठेपलेला ना नाही आज अशा या वानराला आणि याचा मानवाना हा लिंग्रज कदा शक्य नाही आणि त्यांना लंक इंद्रजिता आम्हाला तुझा अभिमान वाटत अरे त्या मानवाच्या कायट्यांची मुडकी आमच्या दरबार हजर कर प्रभूजी आपण आमचे बंधू राजाजी राज हे ऐकण्याच्या स्थितीत नाही त्यांना मी पुष्कळण्याचे प्रयत्न केले परंतु ते ऐकण्याच्या स्थितीत नाही आपण हा माझ्या बंधूचा मुलगा बलाढी इंग्रजीत असा कुशल आहे तर त्याच्या संग आपण कुशल बुद्ध केले पाहिजे आणि हा रणांगणात येऊन आपल्या समाजाचा विद्य करणार आहे आपण सणाची उद्दीने भान मारून त्याचा हरण करा सुरेश दा जिता अरे त्या विभीषणाची काय खबर आहे काय करतोय तो आजकाल तो अलंकेत दिसत नाही no माघवा सनावला माघ गणेशजी ओमकार पाक मारला आपण